तडशिनहाळच्या विद्यार्थ्यांचे वक्तृत्व आणि निबंध स्पर्धेत तालुकास्तरीय यश. राजर्षी शाहू महाराज जयंती पंधरवड्यानिमित्त आयोजन. अथर्व गुरव आणि वैभवी कदम यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती पंधरवड्यानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग कोल्हापूर यांच्या आदेशानुसार घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेत तडशिनहाळ येथील विद्यामंदिर शाळेने घवघवीत यश संपादन केले आहे. तालुकास्तरीय वक्तृत्व व निबंध स्पर्धांमध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावत पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी आपली पात्रता सिद्ध केली आहे. वक्तृत्व स्पर्धेत इयत्ता सहावीतील अथर्व विठ्ठल गुरव याने तर निबंध स्पर्धेत इयत्ता सातवीतील वैभवी नामदेव कदम हिने तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक गोविंद चांदेकर, बाबूराव धामणेकर, विशाल धामणेकर, दत्तात्रय पाटील, कीर्ती पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या यशामध्ये चंदगडचे गटशिक्षणाधिकारी वैभव पाटील, विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, सुनीत चंद्रमणी, केंद्रप्रमुख ज्योतिबा पाटील तसेच शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकवर्ग यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. या उल्लेखनीय यशाबद्दल शाळेच्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात येत असून जिल्हा स्तरावरील स्पर्धेसाठी त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या जात आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.